छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरमधील पुरण गावामध्ये नदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेली शेतकऱ्यांची तब्बल 6 एकर जमीन. पीकच नाही तर शेतामधील माती सुद्धा गेली वाहून. कांद्याची चाळ सुद्धा उद्ध्वस्त झाली. पंढरपूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे जवळपास 8,000 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान. नुकसानग्रस्त भागात अजूनही पंचनामे नाहीत. 80,000 रुपये प्रत्येक एकरामागे देण्याची शेतकऱ्यांची मागणी. बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात. पावसामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचं नुकसान, शेतकरी बराच हवालदिल. वाशिम जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे संत्रा फळबागांचं मोठं नुकसान. संत्रा फळबागांचं अजूनही सर्वेक्षण झालं नसल्यानं संत्रा उत्पादक शेतकरी मदतीपासून वंचित राहण्याची शक्यता. दसऱ्यासाठी खास फुलवला जाणारा झेंडू यंदा महागणार. अतिवृष्टीमुळे झेंडू फुलोऱ्यास असतानाच शेतामध्ये कुजला. घाऊक बाजारामध्ये 160 ते 200 रुपये किलो दराने विकला झेंडू. आणि दसरा महोत्सवाच्या काळामध्ये झेंडूंच्या फुलांना बरीच मागणी. झेंडूंना 50 ते 60 रुपये किलो भाव. अजूनही फुलांना चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. किरकोळ बाजारामध्ये भाज्या किलोमागे 100 पार. तुलनेने फळभाज्यांचे दर स्थिर. संततधार पावसाचा भाज्यांना मोठा फटका. किरकोळ बाजारामध्ये भाज्यांची टंचाई, दर सुद्धा वाढले. मेथीला 6 ते 7 हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. बाजारामध्ये मेथीची आवक घटली, त्यामुळे दरांमध्ये मोठी तेजी. राज्यामधील बहुतांशी भागांमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे मेथींच्या पिकांचं मोठं नुकसान. टोमॅटोच्या दरांमध्ये काहीशी सुधारणा. टोमॅटोची आवक कमी झाली आणि त्यामुळे दरांना आधार. राज्यामधील विविध बाजारपेठांमध्ये टोमॅटोला साध्या दरात सरासरी 1400 ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा दर. शेतामधील प्रमुख कृषी बाजारपेठांमध्ये कांद्याचे दर अजूनही असमाधानकारक असल्याचं चित्र. बहुतांशी बाजार समित्यांमध्ये कांद्याला सरासरी 1000 ते 1200 रुपये प्रति क्विंटलचा दर. देशांतर्गत बाजारपेठांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सोयाबीनच्या दरामध्ये स्थिरता. दरांमध्ये कोणताही मोठा चढउतार नाही. सध्या बाजारामध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी 4300 ते 4400 रुपयांच्या इतका दर.